नमस्कार. दुपारच्या वेळी शेतात मका गाळणीचे काम चालू असतानाच अचानक येऊ लागला बायांच्या ओरडण्याचा आवाज. सविस्तर बातमी पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला आरजी मराठी न्यूज चॅनल जरूर सबस्क्राईब करून घ्या. छत्रपती संभाजीनगरमधील सिल्लोड तालुक्यातील वसई या ठिकाणी घडली भयानक घटना. या घटनेमुळे एका कुटुंबावर आणि संपूर्ण वसई गावावर एकच शोककळा पसरली आहे. वसई गावातील फकीरराव सनास यांच्या शेतात दुपारच्या वेळी मका गाळणीचे काम चालू होते. यासाठी कोकिळाबाई गवळी आणि इतर मजूर महिला ह्या मशीनद्वारे मका गाळणीचे काम करत होत्या. त्यावेळी मका मशीनमध्ये टाकण्यासाठी कोकिळाबाई गेल्या असता अचानक त्यांचे केस मशीनमध्ये अडकले. त्यावेळी त्या वेगाने मशीनमध्ये ओढल्या गेल्या आणि मोठा अनर्थ घडला. मशीनमध्ये ओढल्या गेल्याने कोकिळाबाई यांचं शिर काही क्षणातच धडावेगळं झालं आणि यातच त्यांचा मृत्यू झाला. हे पाहून तेथील महिलांनी आरडाओरडा करायला सुरुवात केली. यामुळे सर्वच मजूर महिलांच्यामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. कोकिळाबाई ह्या अत्यंत गरीब होत्या. त्यांचे पती संजय गवळी या दाम्पत्याला अवघी दीड एकर शेती आहे. या शेतीवरती भागत नसल्याने दोघेही पती पत्नी मोलमजुरी करत होते. या दाम्पत्याला दोन मुली आणि एक मुलगा असून दोनही मुली विवाहित आहेत. मुलगा होमगार्डमध्ये भरती झाल्याने संपूर्ण कुटुंबात आनंदी वातावरण होतं. परंतु नियतीने मात्र वेगळाच डाव खेळला आणि संपूर्ण कुटुंबावरच दुःखाचा डोंगर कोसळला.